मला वाटतं हा अभियान जे आहे कुटुंब भेट एक गिवाळ्याचा विषय शिवसेना हा एक परिवार आहे कुटुंब आहे बाळासाहेब नेहमी सांगायचे शिवसेना हा परिवार आहे एका महिन्यामध्ये योजना सुरू होते आणि त्याचा लाभ एका महिन्याच्या आत लोकांना मिळू लागतो हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी घडलं नव्हतं अरे बाबा हे काही नाही काही श्रेयवादाची लढाई नाही हे आपण सरकार म्हणून काम करतोय आणि सरकार तर करतच आहे शासन आपल्या दारी कसं राबवलं आपण खर तर शासन आपल्या नंतर आता शिवसेना आपल्या घरी हा उपक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचबरोबर ज्या बहिणींसाठी महिलांसाठी त्यांना सक्षमीकरणासाठी आणि इतरही ज्या योजना आहेत त्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट हे अभियान आम्ही राबवतोय आणि महायुतीच्या विजयासाठी या ठिकाणी शिवसैनिक देखील प्रत्येक घराघरामध्ये जातील मी आजपासून सुरुवात केली आहे शिवसैनिकांनी पण सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक या प्रत्येकाने दररोज पंधरा कुटुंब त्यांना भेट घ्यायची त्यांना योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही हे तपासायचं मिळालं नसेल तर त्याच्या अडचणी दूर करायच्या त्याला मार्गदर्शन करायचं त्या बहिणीला किंवा त्या कुटुंबातले इतर जे लाभार्थी आहेत इतर ज्या योजना आहेत त्यांच्याबद्दल अचूक अशी माहिती त्या परिवाराला द्यायची आणि शासनाने जे घेतलेले निर्णय जे आहेत लोकाभिमुख अगदी आपण निर्णय घेताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर घेतली तिथं सुपरहिट झाली माझ्या लाडक्या बहिणी त्याचा लाभ आहेत परंतु त्याचबरोबर लेख लाडकी लक्षपी असेल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे जे अप्रेंटिसशिपचं स्टायपंड आहे त्या देण्याचं असेल मुलींचं उच्च शिक्षण असेल त्याचबरोबर शेतकऱ्यांची वीज बिल माफ असेल वयश्री मुख्यमंत्री वयश्री योजना असेल या ज्या अनेक योजना ज्या आहेत या योजनांचा लाभ लाभार्थ्याला मिळाला पाहिजे म्हणून शासन आपल्या दारी तसा जे अभियान यशस्वी झालं पाच कोटी लोकांपर्यंत लाभ पोहोचला लाभार्थी पाच कोटी झाले पाच कोटीपेक्षा जास्त तसेच आता हे माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत या अडीच कोटी लाभार्थी संख्या जवळपास होईल आणि त्यातले एक कोटी साठ लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे गेलेले आहेत त्यामुळे हे अडीच कोटी आणि आणखी इतर लाभांचे लाभार्थी ह्या सगळ्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे सरकारी जे निर्णय आहेत त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे काही लोकांना माहिती नसतं त्यांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे आणि म्हणून एक घराघरापर्यंत शिवसैनिक या कुटुंब भेटीच्या अभियानाच्या माध्यमातून मोहिमेच्या माध्यमातून पोचेल आणि त्यांची हे तर लाभाच्या बाबतीमध्ये त्यांना मार्गदर्शन होईलच परंतु त्या कुटुंबाच्या इतर काही अडचणी जरी असतील त्या देखील सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक कार्यकर्ते नेते सगळेजण करतील आणि आठवडाभरामध्ये जवळपास एक कोटी घरांपर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते पोहोचू शकतात आणि त्यानंतर त्यान दुसऱ्या आठवड्यामध्ये पण हे अभियान सुरू होईल कळेल त्यामुळे मला वाटतं हा हे अभियान जे आहे कुटुंब भेट एक गिवाळ्याचा विषय आहे शिवसेना हा एक परिवार आहे कुटुंब आहे बाळासाहेब नेहमी सांगायचे शिवसेना हा परिवार आहे आनंद दिगे साहेब संपूर्ण महाराष्ट्राला कुटुंब मानायचे आणि म्हणून महाराष्ट्र आमचं कुटुंब आहे आमचा परिवार आहे या भावनेतून शिवसैनिक या अभियानामध्ये सामील होत आहे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आपण नावारुपाला आलात आणि अशा प्रकारची योजना स्वतः आपण घेऊन त्या ठिकाणी जनजागृती करत आहात काय नेमक्या भावना आहेत गरीब बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा खरं म्हणजे मी एक जमिनी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय आणि म्हणून यो, योजना जी आहे फक्त आदेश देऊन नाही तर प्रत्यक्ष त्या योजनेमध्ये रस्त्यावर उतरून लोकांच्या घरा घराघरापर्यंत जाऊन या योजनेचं महत्व पटवून देण्यासाठी मी स्वतः यामध्ये सहभागी झालोय कारण शेतकरी परिवार आपण म्हणालात मी शेतकरी कुटुंबातून आलो आहे सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे म्हणूनच या ज्या योजना सर्वसामान्य कुटुंबासाठी आमच्या सरकारला करता आल्या याचा आनंद आहे समाधान आहे आणि माझे सर्व सहकारी दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री आमचे मंत्रिमंडळातील सहकारी या सर्वांनी <ईकिया> या योजनांना पूर्णपणे सहकार्य केलं आणि या योजना मूर्त रूपात आल्या योजना सुरू झाल्या त्याचा लाभ मिळू लागला एका महिन्यामध्ये योजना सुरू होते आणि त्याचा लाभ एका महिन्याच्या आत लोकांना मिळू लागतो हे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी घडलं नव्हतं हे पहिल्यांदा एवढ्या जलद गतीने योजना शुरू के लिए, ही योजना आपण सुरू केली आणि ही आपण योजना प्रत्यक्षात लोकांपर्यंत पोहोचवतो सर, सर्वसामान्य महिलांसाठी आपण योजना जे विरोधक आहेत ते अपप्रचार करताना पाहायला मिळतात काही आता बघा एक आठवड्याचा टार्गेट आम्ही केलंय एक लाख आमचे कार्यकर्ते दररोज पंधरा कुटुंबाला पोहोचतील म्हणजे पंधरा कुटुंबापर्यंत पोहचतील म्हणजे पंधरा लाख एका आठवड्यामध्ये एक कोटी पेक्षा जास्त घरांपर्यंत हे पोचतील हे अभियान जे आहे हे सर्वांना याचा लाभ मिळाला पाहिजे या उद्देशाने आम्ही केलंय त्यामुळे सर्वांना लाभ मिळेपर्यंत आमचं हे अभियान हे आहे शिवसैनिकांना मॉनिटर एक त्याचा एक ऍप आहे आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते तिथलं त्यांनी त्या ऍपवर डाऊनलोड पण करायचं आहे आणि या सगळ्या ज्या आहेत या सगळ्याच्या बाबतीमध्ये जे काय ट्रॅकपर्यंत पूर्ण माहिती मिळेल त्याचा डेटा मिळेल त्या लोकांचाही मिळेल माहिती डेटाही मिळेल आणि कार्यकर्ता आमचा बरोबर त्या ठिकाणी पोचतोय की नाही आम हे आम्हाला कळेल सर आ, वादांचे काही फोटो नाही अरे बाबा हे काही नाही काही श्रेयवादाची लढाई नाही हे आपण सरकार म्हणून काम करतोय आणि सरकार तर करतच आहे शासन आपल्या दारी कसं राबवलो आपण तसं सरकार आपलं काम करतच आम्ही तिघ लाडके बहिणी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेमध्ये आम्ही जातो ना ते चेक वाटप करायला त्या कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक पक्ष आमचे महायुतीचे आपापल्या आप परीने आपापले आप आप कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते देखील म्हणजे चारी बाजूनी लाभार्थी वंचित राहता कामाने यासाठी हे सगळं याच्यात कुठलेही क्रेडिट श्रेयवाद नाही